श्रुतीला उचलून ते व्हॅनमध्ये बसवून घेऊन जातात. तिचा आवाज ऐकून माळी काका गेटजवळ येतात. ते पाहतात की कोणीतरी माणूस श्रुतीला घेऊन जात आहेत. ते नकुलला हाक मारतात, साहेब, काही पुरुष श्रुती बेबीला घेऊन जात आहेत, लवकर या. त्यांचा आवाज ऐकून नकुल पटकन बाहेर येतो आणि विचारतो, श्रुती कुठे आहे? काय झालं? काका म्हणतात, श्रुती बेबी गेटजवळ गेली होती, कोणीतरी तिला हाक मारत होते. मग दुसऱ्या क्षणी मला तिचा ओरडण्याचा आवाज आला. मी धावत तिकडे गेलो तर मला दिसले की काही माणसं तिला पकडून व्हॅनमध्ये बसवून घेऊन जाऊ घेऊन गेले. नकुल म्हणतो, शीट, ते कोणत्या दिशेने गेले तुम्ही पाहिलं का किंवा त्यांच्या व्हॅनचा नंबर पाहिला का? काका एका दिशेने बोट दाखवतात आणि म्हणतात, ते लोक त्या दिशेने गेलेत, पण मी नंबर नाही पाहिला. नकुल म्हणतो, ठीक आहे, बसा तुम्ही, मी जातो तिला शोधायला. गेट बंद करा आणि जर कोणी आले तर तुम्ही लोक गेट उघडू नका. काका मान हलवतात. नकुल त्याची गाडी काढतो आणि जॅकला फोन लावतो. जॅक, जवळच्या पोलीस स्टेशनला लवकर ये, एक इमर्जन्सी आहे. तो लगेच पोलीस स्टेशनला जातो. जॅकही लगेच येतो आणि नकुल त्याला सर्व काही सांगतो. ते तक्रार नोंदवण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये जातात. त्यांनी ताबडतोब त्यांच्या सर्वात सक्षम ऑफिसरला श्रुतीचा शोध घेण्यासाठी सांगतात. नकुल गाडीजवळ येऊन विचार करत होता. जॅक त्याच्या खांद्यावर हात ठेवून विचारतो, काय झालं? तू काय विचार करत आहेस? नकुल म्हणतो, मला प्रतापराव पाठकवर संशय येत आहे. त्याच्याशिवाय श्रुतीचे इतर कोणीही शत्रू नाहीत. पण आता श्रुती रिदानच्या आयुष्यातून गेली आहे, तर तो असं का करेल? मला समजत नाहीये की तो कोण असू शकतो. जॅक म्हणतो, रिदानला फोन करून विचार की मिस्टर पाठक त्याच्यासोबत आहेत की कुठे बाहेर गेले आहेत. नकुल लगेच रिधानला कॉल करतो. रिधानने त्याला त्याचे कार्ड दिले होते म्हणून नकुलकडे त्याचा नंबर होता. रिधान फोन उचलतो. नकुल त्याला म्हणतो, रिधान, मी नकुल बोलत आहे. मिस्टर पाठक तुझ्यासोबत आहेत का? रिधान म्हणतो, हां, आतापर्यंत होते ते माझ्यासोबत. ऑफिसमध्ये बसून आम्ही प्रोजेक्टवर डिस्कशन करत होतो, पण त्यांना कोणाचा तरी कॉल आला आणि ते निघून गेले. पण काय झालं? तू त्यांच्याबद्दल का विचारत आहेस? नकुल म्हणतो, कोणीतरी श्रुतीला किडनॅप केलं आहे. जर प्रतापराव यात सामील असेल तर मी सोडणार नाही त्याला. तुला काही समजले तर लगेच इन्फॉर्म कर मला. रिधान म्हणतो, वेट वेट, मलाही कुठेतरी संशय आला होता की ते काहीतरी प्लॅन करत आहेत. त्यांच्या कारची सिस्टीम माझ्या फोनशी जोडलेली आहे. मी लोकेशन चेक करून तुला फॉर फॉरवर्ड करेन. रिधान कॉल कट करतो आणि पटकन त्याच्या फोनवर काहीतरी चेक करू लागतो. त्याला त्याच्या फोनवर एका कारचे लोकेशन दिसते आणि तो लगेच ते लोकेशन नकुलला पाठवतो.
नकुल स्वतः ड्रायव्हिंग सीटवर बसतो आणि जॅककडे फोन देतो आणि त्याला म्हणतो, मला रस्ता सांगत राहा आणि इन्स्पेक्टरला पण लोकेशन पाठवून तिथे तपास करायला सांग. जॅक नकुलने सांगितल्याप्रमाणे करतो. नकुल फुल स्पीडमध्ये गाडी चालवत होता. त्याच्या चेहऱ्यावर राग आणि काळजी दोन्ही स्पष्टपणे दिसत होते. श्रुतीच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली होती आणि तिचे हातही बांधलेले होते. दोन पुरुष तिला व्हॅनमधून बाहेर काढतात आणि एका ठिकाणी उभे करतात. मग तिला कोणाचा तरी आवाज ऐकू येतो, तुझ्यामुळे मला जगणे कठीण होत चालले आहे, म्हणून मी विचार करतोय की तुला एकदाच संपवूनच टाकावं. श्रुतीला हा आवाज ओळखीचा वाटतो, पण ती व्यक्ती कोण आहे हे तिला समजत नव्हते. जॅक नकुलसोबत येत होता. तो गाडी थांबलेल्या जागेकडे पाहतो आणि म्हणतो, हा प्रतापराव समुद्रकिनाऱ्यावर का आला आहे? जर त्याला श्रुतीचे अपहरण करायचे होते तर त्याने तिला एखाद्या निर्जन ठिकाणी घेऊन जायला हवे होते. आपण उगाच त्याच्यावर संशय तर घेत नाही ना? नकुल म्हणतो, आता काही असो, आपल्याला एकदा चेक करावे लागेल की श्रुती तिथे आहे की नाही. दुसऱ्या बाजूला तो माणूस श्रुतीच्या डोळ्यावरील पट्टी काढतो. मग श्रुती तिच्या समोर उभ्या असलेल्या माणसाकडे पाहते आणि त्याला ओळखण्याचा प्रयत्न करते. तो माणूस हसत तिच्याकडे येतो आणि म्हणतो, काय झालं, मला ओळखलं नाही? चल हरकत नाही, मीच तुला सांगतो. मी प्रतापराव पाठक, तुझ्या जुन्या प्रियकराचा बाप. पण मानलं तुला, जुन्या प्रियकराला विसरून लगेच नवीन प्रियकर फसवलास. श्रुती आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागते आणि म्हणते, तुमच्यासारखे लोकच असा घाणेरडा विचार करू शकतात. सगळ्यांना तुम्ही स्वतःसारखे समजता. मी त्याच्यावर प्रेम करायचे म्हणून त्याच्यासोबत होते, पण आता छवी त्याच्या आयुष्यात आली आहे म्हणून माझ्या माझा त्याच्याशी काही संबंध नाही. मग तुम्ही मला इथे का आणले? प्रतापराव पुढे सरकतो आणि तिचे केस जोरात पकडून तिला म्हणतो, तुझ्यामुळेच तो पुन्हा माझ्यापासून दूर जात आहे. त्याला सगळं आठवायला लागलं आहे आणि जर असं झालं तर तो मला सोडून निघून जाईल. जोपर्यंत तू त्याच्यासमोर येत राहशील तोपर्यंत तो तुला आठवण्याचा प्रयत्न करत राहील, म्हणून तुला त्याच्या मार्गातून दूर करणेच चांगले राहील. श्रुती वेदनेने डोळे बंद करते. प्रतापराव तिच्या डोक्यावर बंदूक ठेवून म्हणतात, मी तुला मारून इथे समुद्रात फेकून देईन. कोणीही तुला शोधू शकणार नाही. बंदूक पाहिल्यानंतरही श्रुतीच्या चेहऱ्यावर भीती नव्हती. ती हसत म्हणाली, तुमचा गैरसमज आहे. नकुल मला नक्कीच वाचवायला येईल, बघत राहा. तिचे हास्य पाहून प्रतापराव संतापतो. तिला खेचत किनाऱ्यापर्यंत घेऊन येतो आणि जोरात ओरडून म्हणतो, कुठे आहे तुझा नकुल? मला तर दिसत नाहीये. तेवढ्यात मागून आवाज येतो, तू माझी आठवण काढलीस आणि मी आलो.
प्रतापराव घाबरून मागे वळून पाहतो. नकुल त्याच्यासमोर उभा होता. तो त्याच्या माणसांना त्याला पकडण्यासाठी इशारा करतो. जेव्हा दोन पुरुष नकुलकडे येऊ लागतात तेव्हा जॅक देखील तिथे येतो आणि दोन्ही मिळून त्या दोघा माणसांना मारायला सुरुवात करतात. आपल्या माणसांना अशा प्रकारे मार बसताना पाहून प्रतापराव घाबरतो आणि श्रुतीच्या डोक्यावर बंदूक ठेवून त्यांना म्हणतो, थांबा, नाहीतर मी या मुलीला मारून टाकेन. जॅक आणि नकुल लगेच थांबतात आणि इतर माणसे त्यांना लगेच पकडतात. हे पाहून प्रतापराव हसू लागतो. जास्त उड्या मारण्याची गरज नाही, नाहीतर मी तुम्हा दोघांनाही हिच्यासोबत इथे फेकून देईन. नकुल त्याच्याकडे रागाने पाहू लागतो आणि ओरडून म्हणतो, जर माझ्या श्रुतीला काही झाले तर जीव घेईन तुझा. अजून किती खालच्या थराला जाशील? विचार कर, तुझ्या मुलाला तुझ्या या कृत्याबद्दल समजलं तर काय होईल? नकुलकडून माझी श्रुती हा शब्द ऐकल्यानंतर श्रुती आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहते. हे ऐकून कुठेतरी तिला बरे वाटले होते, पण का ते तिला समजत नव्हते. प्रतापराव बंदुकीचा ट्रिगर दाबणारच होते तेवढ्यात पलीकडून आवाज आला, थांबा बाबा. प्रतापराव घाबरून त्या दिशेने पाहतात जिथे रिधान आणि त्याच्यासोबत पोलीस उभे होते. प्रतापरावाची श्रुतीवरची पकड सैल होते. नकुल याचा फायदा घेत त्याला धरून ठेवणाऱ्या माणसाला ढकलतो आणि जाऊन श्रुतीला स्वतःकडे ओढतो. तिचा चेहरा आपल्या दोन्ही हातांनी पकडून तिला विचारतो, तू ठीक आहेस ना? श्रुती मान हलवते. रिधान त्याच्या बाबांकडे जातो आणि त्यांच्याकडे बघून म्हणतो, बाबा, तुम्ही अजून किती खालच्या पातळीवर जाणार आहात? तुमची सच्चाई मला आधीच माहिती झाली आहे, म्हणूनच मी तुमच्याशी बोलायला आलो होतो. पण तुम्ही काहीच बोलला नाहीत. त्यावेळी मी फक्त एवढाच विचार करत होतो की तुम्ही अजून काही वाईट करू नये, पण तुम्ही मला चुकीचे सिद्ध केले. तुम्ही तिरस्कारात इतके आंधळे झाले आहात की तुम्हाला स्वतःच्या मुलाची पण पर्वा नव्हती आणि आता तुम्ही श्रुतीला त्रास देत आहात. प्रतापराव म्हणतो, बेटा, मी हे सगळं तुझ्यासाठी करत होतो. ही मुलगी फक्त तुझा फायदा घेत होती. रिधान म्हणतो, बस करा बाबा, मला खरं काय आहे ते माहीत आहे. ती माझा फायदा घेत नव्हती. फायदा तर तुम्हाला करून घ्यायचा होता स्वतःचा. माझं लग्न छवीसोबत जोडून तुम्हाला तुमचा बिझनेस वाढवायचा होता. बिझनेसमध्ये फायदा व्हावा म्हणून तुम्ही माझा सौदा करायला निघाला होतात. पण माझं नशीब चांगलं की छवी खूप समजूतदार आहे आणि तिने हे सगळं समजून घेतलं. खूप झालं आता, तुम्हाला तुमच्या गुन्ह्याची शिक्षा नक्कीच होईल. मग वाढवत बसा तुमचा बिझनेस. प्रतापराव त्याच्यासमोर विनवणी करू लागतात, पण रिधान त्यांच्याकडे पाहत नाही. त्याचे डोळे पाणावतात आणि तो इन्स्पेक्टरला सांगतो, घेऊन जा त्यांना आणि त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा द्या, नाहीतर किती लोकांचे जीव धोक्यात येतील कोणास ठाऊक. इन्स्पेक्टरने होकार दिला आणि हवालदाराला इशारा केला.
ते पुढे जाऊन प्रतापरावांना हातकडी घालून घेऊन जाऊ लागले. ते रिधानला अनेक वेळा हाक मारत राहतात, पण रिधान जाणून बुजून त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. त्यांच्या जाण्यानंतर तो श्रुतीजवळ येतो आणि मान झुकवून तिला म्हणतो, माफ कर, माझ्या बाबांमुळे तुला खूप काही सहन करावे लागले, पण आता असं होणार नाही. जरी ते माझे बाबा असले तरी त्यांनी चूक नाही, गुन्हा केला आहे, ज्यासाठी त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. श्रुती म्हणते, जे व्हायचे होते ते झाले, स्वतःला दोष देऊ नकोस. रिधान हसतो, तुझे मन खरोखरच खूप मोठे आहे. नकुलला एकटं सोडू नको, तुम्ही दोघेही एकमेकांना सांभाळून घेऊ शकता. आता निघतो मी, छवी माझी वाट पाहत असेल. रिधान तिथून जाऊ लागतो, पण तो मागे वळून त्यांच्याकडे पाहतो आणि मनात म्हणतो, श्रुती, मी नाही तर नकुल हाच तुझ्यासाठी योग्य माणूस आहे. तो तुला खूप प्रेम करतो, जे त्याच्या नजरेत दिसते. देवा तुम्हा दोघांनाही असेच नेहमी आनंदी ठेव. मग रिधान तिथून निघून जातो. जॅक नकुलला सांगतो, तू श्रुतीला घेऊन घरी जा, मी पोलीस स्टेशनला जाऊन फॉर्मॅलिटीज पूर्ण करतो. नकुल मान हलवतो आणि श्रुतीचा हात धरून तिला घरी घेऊन येतो. त्या दोघांना एकत्र पाहून जॅकलाही आनंद होतो. श्रुती आणि नकुल दोघेही हॉलमध्ये बसले होते. त्यांच्यात शांतता होती. नकुल शांतता मोडत म्हणतो, तुला काही झाले असते तर मी काय केले असते? तू कोणालाही न कळवता गेटजवळ का गेलीस? श्रुती म्हणते, मला कल्पना नव्हती की असं काही होईल. असो, ते सगळं बाजूला ठेव. मला तुझ्याशी एका महत्त्वाच्या गोष्टीबद्दल बोलायचं आहे. कृपया यावेळी मला थांबवू नकोस. ही खूप गंभीर बाब आहे. मला तुला जियाबद्दल काहीतरी सांगायचं आहे. नकुल म्हणतो, कदाचित मला माहीत आहे तुला काय सांगायचंय ते. बरं सांग, मी मध्येच काहीच बोलणार नाही. श्रुती मान हलवते आणि म्हणते, त्या दिवशी तू दारूच्या नशेत मला म्हणालास की मी जियाला मारले आहे, जे पूर्णपणे चुकीचे आहे. मी काहीच केले नाही. तिचे डोळे पाणावतात. नकुल तिच्या जवळ येतो आणि तिच्या हातावर हात ठेवून म्हणतो, जर तू रडणे थांबवलेस तरच मी ऐकून घेईन, नाहीतर मला काहीही जाणून घ्यायचे नाही. श्रुती तिचे डोळे पुसते. तुला ते ऐकावे लागेल, कारण हे प्रकरण तुझ्याशी रिलेटेड आहे. आतापर्यंत तुला वाटत होते की मी खुनी आहे आणि मला समजले आहे की तू माझ्यासोबत हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज फक्त मला शिक्षा करण्यासाठी केले आहेस. हे सर्व सांगत असताना श्रुती भूतकाळातील आठवणींमध्ये हरवून जाते आणि नकुलला संपूर्ण गोष्ट सांगू लागते. प्रथम ती त्याला फक्त तेच सांगते जे ती स्वतः आधी विचार करत होती. रिदानला भेटणे, तिचे प्रेम व्यक्त करणे.
त्याचे घर सोडणे आणि नंतर अचानक बिझनेस लॉसमध्ये जाणे. श्रुती म्हणते, रिधानला बिझनेसमध्ये खूप लॉस झाला होता. जियाने त्याला मदत केली. आम्ही दोघेही तिचे आभारी होतो. पण तिच्या मदतीमागे काहीतरी वेगळेच रहस्य होते. आम्हाला तिच्याबद्दल फारशी माहिती नव्हती. आम्हाला फक्त एवढेच माहीत होते की ती तिच्या वडिलांसोबत राहत होती आणि ती एक हट्टी, गर्विष्ठ मुलगी होती. रिधानला पाहताच तिला तो आवडू लागला आणि काहीतरी करून ती त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करू लागली. एके दिवशी तर तिने सर्व मर्यादा ओलांडल्या. रिधानला ड्रग्ज देऊन माहीत नाही त्याच्यासोबत काय करणार होती. तिने माझ्यावर अनेक वेळा जीवे मारण्याच्या उद्देशाने हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण रिधानने नेहमीच मला वाचवले. रिधानने तिला बऱ्याच वेळा समजवण्याचा प्रयत्न केला. त्याच दरम्यान आम्हाला कळाले की तिचे वडील गेले. आम्हाला वाटले की आता ती थोडी जबाबदार होईल, पण आम्ही चुकीचे होतो. त्यानंतर ती खूप आक्रमक झाली. एक दिवस मला फसवून ती तिच्या कन्स्ट्रक्शनच्या ठिकाणी घेऊन गेली आणि मला मारण्याचा प्रयत्न केला. पण रिधानला ते वेळेवर कळले आणि तो तिथे आला. पण कदाचित खूप उशीर झाला होता. जियाने मला वरच्या मजल्यावरून ढकलण्याचा प्रयत्न केला, पण तिचा पाय कुठेतरी अडकला आणि तोल गेल्यामुळे ती स्वतः खाली पडली. तेवढ्यात रिधान तिथे आला आणि मी घाबरून त्याला सगळं सांगितलं. मी जियाला वाचवू शकले नाही, पण ती माझी चूक नव्हती. काही दिवस मी त्या धक्क्यातून बाहेर पडू शकले नाही. मला नेहमीच भीती वाटत असे की पोलीस मला अटक करतील. रिधानने जियाचे अंतिम संस्कार केले आणि त्याच्या सोर्सेसच्या मदतीने ही गोष्ट दाबून टाकली. तिचा एकही असा नातेवाईक नव्हता जो तिच्या मृत्यूचे शोध घेण्यासाठी पुन्हा केस रिओपन करेल. काही दिवसानंतर हळूहळू मी ते सगळं विसरून गेले. मग तेव्हा तू दारूच्या नशेत ते बोललास आणि जॅकने जिया तुझी बहीण आहे हे सांगितले, तेव्हा मला स्वतःला खूप अपराधी वाटत होते. मी इतके दिवस तुला हे सर्व सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण संधी मिळत नव्हती. तिचे बोलणे संपताच ती रडू लागते आणि रडत रडत म्हणते, मला जियाचे नुकसान करायचे नव्हते. जे काही झालं तो फक्त एक अपघात होता. ते कसे आणि का झाले हे मला माहीत नाही, पण माझ्यावर विश्वास ठेव, मी काहीच केले नाही. नकुल तिला मिठी मारतो. मला सगळं माहीत होतं. तू त्या दिवशी दारूच्या नशेत हे सगळं बोलली होतीस. हां, मला नीट समजलं नाही, पण इतकं कळलं की हे सगळं अपघाताने झालं. यात कोणाचीही चूक नव्हती. आता स्वतःला दोष देणं थांबव. जियाने इतक्या लोकांसोबत चुकीचं केलं, मग कर्मा तिला शिक्षा देणारच ना. असं समज की ती त्यामुळेच गेली. मला तिच्या जवळच्या लोकांकडून कळाले की तू हे केले आहेस. मीही त्यांच्या बोलण्यावर कोणताही तपास न करता विश्वास ठेवला आणि तुझ्याकडून बदला घेण्याचा विचार करू लागलो.
पण जेव्हा तू त्या दिवशी दारूच्या नशेत हे सर्व बोललीस तेव्हा मी विचार करू लागलो आणि मी त्यावेळी कंपनीत असलेल्या जियासोबत काम केलेल्या लोकांशी बोललो. त्या सर्वांकडून मला एकच गोष्ट कळाली की जिया तिला हवे ते मिळवण्यासाठी सर्व मर्यादा ओलांडत असे आणि तिने खूप लोकांचे नुकसान केले होते. मला माफ कर, मी हे सर्व बदला घेण्यासाठी केले. तुला रिधानपासून दूर केलं आणि तुला कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करण्यासाठी मजबूर केले. मला खरोखर माफ कर. श्रुती म्हणते, तुझी चूक नाहीये, तू हे सगळं तुझ्या बहिणीच्या प्रेमासाठी केलंस. आणि राहिला प्रश्न रिधानपासून वेगळे होण्याचा, तर कदाचित त्याच्यासोबत राहणे माझ्या नशिबात नव्हते. तरीही जे घडते ते चांगल्यासाठीच घडते. जर इतक्या सगळ्या गोष्टी घडल्या नसत्या तर कदाचित आपण भेटलो नसतो. तू खरोखर खूप चांगला आहेस. नकुल तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. तो तिच्याकडे असे पाहत असल्याने श्रुती थोडी अस्वस्थ होते आणि तिथून पळून जाते. नकुल हसतो, केसांमधून हात फिरवतो आणि त्याच्या खोलीत जातो. इकडे रिदानही घरी पोहोचतो आणि छवीला सगळं सांगतो. छवीला श्रुतीची थोडी काळजी वाटते आणि ती तिला फोन करते. श्रुती तिच्या खोलीत बसून नकुलचा विचार करत हसत होती. तेवढ्यात तिचा फोन वाजतो. ती फोन रिसीव्ह करते. छवी तिला लगेच म्हण विचारते, श्रुती तू ठीक आहेस ना? तुला दुखापत तर झाली नाही ना? मी क्षमा मागते तुझी, आमच्यामुळे तुला खूप काही सहन करावे लागले. श्रुती म्हणते, अगं बास, मी अगदी ठीक आहे, मला काहीही झाले नाही. नकुल वेळेवर पोहोचला आणि रिदानेही सगळं सांभाळलं. छवी म्हणते, खरंच नकुल तुझ्यावर खूप प्रेम करतो, त्याच्या डोळ्यात ते स्पष्ट दिसतं. श्रुती म्हणते, असं काही नाहीये, आम्ही फक्त मित्र आहोत, बाकी काही नाही. छवी म्हणते, तू माझ्याशी खोटं बोलत आहेस की स्वतःशी? मला माहीत नाही तुमच्या नात्याची सुरुवात कशी झाली, पण आता जे आहे ते प्रेम आहे. कधी विचार केलाय का तू की नकुल तुझ्यासाठी इतकं का करतो? तुला दुःख झालं तर त्याला सहन का होत नाही? तेव्हा तुला त्याचं प्रेम दिसेल. आता ठेवते मी, काळजी घे स्वतःची आणि मी काय बोलले याचा विचार नक्की कर. श्रुती हं म्हणत फोन कट करते. छवीचे शब्द तिच्या कानात घुमत होते. हळूहळू सगळं व्यवस्थित चालू होतं. ती नकुलशी नोकरीबद्दल बोलते. श्रुती घरी कंटाळायची म्हणून नकुलने तिला त्याचं ऑफिस जॉईन करायला सांगतो. पहिले तर तिने नकार दिला, पण नंतर ती तयार झाली. ती नकुलसोबतच ऑफिसला जायची. जॅकही त्याच्या कामात व्यस्त होता. असेच दिवस निघून गेले. प्रत्येकाच्या आयुष्यातील मोठे वादळ संपले होते. आज श्रुती आणि नकुल तयार होऊन the skyline लॉनमध्ये पोहोचतात. आज तिथे रिदान आणि छवीचे लग्न होते. श्रुती आता रिदानला पूर्णपणे विसरली होती, कारण आता तो दुसऱ्या कोणाचा तरी झाला होता. रिदान तिच्यासमोर आहे की नाही याने तिला काही फरक पडत नव्हता. दोघे जाऊन रिदान आणि छवीला भेटतात. त्यांना गिफ्ट आणि खूप साऱ्या शुभेच्छा देतात.
रिधान आणि छवीला त्या दोघांना बघून खूप आनंद होतो. छवी इतकी आनंदी झाली की तिने लगेच श्रुतीला मिठी मारली. तिच्या या कृतीवर श्रुती आणि इतर सर्वजण हसायला लागतात. नकुल सारखा श्रुतीकडे पाहत असतो, जे श्रुतीच्या लक्षात येते. तिला नकुलच्या भावनांची जाणीव होती, पण ती त्याच्या भावना व्यक्त होण्याची वाट पाहत होती. निरोपानंतर दोघेही घरी जातात. त्यांच्यात अजूनही लहान मोठी भांडणे होत असत, पण असे गोड वादविवाद सगळ्याच नात्यांमध्ये होत असतात. आठ महिन्यानंतर आजचा दिवस नकुलसाठी फारच खास होता. त्याच्या चेहऱ्यावर एक निराळा उत्साह होता, जणू काही त्याचं मन आनंदाच्या लहरीमध्ये न्हालं होतं. तो थेट श्रुतीकडे गेला. तिच्या हातात एक सुंदर ड्रेस दिला आणि हळूच म्हणाला, आज संध्याकाळी तयार हो, एक खास सरप्राईज आहे तुझ्यासाठी. श्रुती त्याच्याकडे पाहत म्हणाली, पण नकुल, नक्की कुठे जायचंय आपल्याला? नकुल हसत फक्त एवढंच म्हणाला, वाट पहा, समजेल सगळं वेळ येईल तेव्हा. तो विषय टाळतो, पण त्याच्या डोळ्यात असणारी चमक श्रुतीच्या मनात गोंधळ निर्माण करत होती. नकुलही आता तयार होतो. काळा ब्लेझर, परफेक्ट हेअरस्टाईल आणि चेहऱ्यावर एक खास भाव, जणू तो काहीतरी खूप मोठं आणि खास करत होता. थोड्या वेळाने श्रुती बाहेर येते. काळ्या रंगाचा डिझायनर गाऊन, मोकळे केस, हलकासा मेकअप आणि ओठांवर लालसर लाली. नकुल क्षणभर स्तब्ध होतो. त्याच्या हृदयाची धडधड वाढते. तो हळूच आपल्या छातीवर हात ठेवतो आणि तिच्याकडे पाहत उभा राहतो. जणू तिच्या सौंदर्याने तो श्वास घेणं विसरला होता. श्रुती लाजते. तिची नजर नकुलच्या नजरेपासून खाली जाते. नकुल तिच्या डोळ्यावर एक पट्टी बांधतो. हे काय चाललंय तुझं? श्रुती थोडीशी घाबरत विचारते. नकुल तिचा हात घट्ट पकडतो. मी आहे ना, तुला काही होऊ देणार नाही, विश्वास ठेव फक्त. त्या अंधारातून चालताना श्रुतीला नकुलचा हात आधार वाटत होता, सुरक्षा वाटत होती. नकुल तिला गाडीत बसवतो आणि स्वतः ड्रायव्हिंग सीटवर येतो. संपूर्ण प्रवासात श्रुतीने त्याला हजारो वेळा विचारलं, कुठे चाललो आहोत आपण? पण तो फक्त हसून म्हणत राहिला, थोडं थांब, सगळं समजेल. आणि अखेर ते एका शांत समुद्रकिनाऱ्याजवळ पोहोचतात. नकुल तिचा हात धरून तिला गाडीतून बाहेर काढतो. थोडं पुढे नेतो आणि तिची पट्टी हळूवारपणे काढतो. समोरचं दृश्य पाहून तिचा श्वास अडखळतो. समुद्रकिनाऱ्यावर वाळूत लिहिलं होतं, "Will you marry me?" त्या शब्दांभोवती असंख्य मेणबत्त्या आणि फुलांनी सजावट केली होती. चंद्रप्रकाशात त्या सजावटीला एक स्वप्नवत झकाळी आली होती. नकुल तिच्यासमोर गुडघ्यावर बसतो. हातात अंगठी घेतो. श्रुतीच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागतात. ती दोन्ही हातांनी चेहरा झाकते. भावनांनी भरून आलेल्या थरथरत्या आवाजात नकुल म्हणतो, श्रुती, तुझ्याशिवाय आयुष्य अपूर्ण वाटतं.
तुझ्या प्रेमात मी हरवलोय आणि त्यात मला जगणं गवसतंय. माझ्याशी खरं लग्न करशील का? श्रुती डोळे मिटून मान हलवते आणि हळूच आपला हात पुढे करते. नकुल तिच्या बोटात अंगठी घालतो आणि उठून तिला घट्ट मिठी मारतो. दोघांचे अश्रू एकत्र मिसळतात. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजने सुरू झालेलं त्यांचं नातं आता प्रेमाच्या बंधनात अडकलं होतं. दोघं समुद्राच्या काठावर बसले होते. समोर शांत पाणी, त्यात चंद्राचं प्रतिबिंब आणि मनात फक्त एकमेकांची ओढ. श्रुती नकुलच्या खांद्यावर डोके ठेवते आणि हलक्या आवाजात म्हणते, माझं आयुष्य इतकं सुंदर केल्याबद्दल धन्यवाद. तुझ्या प्रेमात मला स्वतःला पुन्हा शोधता आलं. नकुल तिच्या केसांमध्ये हात फिरवत म्हणतो, तू आलीस आणि माझं सारं दुःख गहाण टाकून गेलीस. बदला घ्यायला आलो होतो, पण प्रेम मिळालं. आता फक्त तुझी साथ हवीये आयुष्यभरासाठी. श्रुती त्याच्या डोळ्यात पाहते, हसते आणि हळूच म्हणते, मी कधीच तुझी झाले होते, फक्त वेळ लागला ते तुला समजायला. नकुल तिच्या कपाळावर हळूच ओठ टेकवतो. श्रुती डोळे मिटून त्या क्षणात हरवते. त्या रात्री समुद्र आणि चंद्र त्यांच्या प्रेमाचे साक्षीदार होते. इकडे श्रुती आणि नकुल त्यांच्या सुंदर भविष्याच्या स्वप्नांमध्ये हरवून गेले होते. मित्रांनो, कथा पूर्ण ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला ही कथा आवडली आणि तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला यासाठी तुम्हा सर्वांचे आभार. अशाच माझ्या कथा ऐकत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.